नमस्कार. नवजात बाळाला सुती कापडात कसे गुंडाळायचे किंवा कसे लपेटायचे ते आपण पाहूया. आपल्याला मोठं मऊ सुती आणि स्वच्छ धुतलेलं कापड घ्यायचं आहे. मऊ सुती साडी किंवा सुती ओढणीचे स्वच्छ धुतलेले कापडसुद्धा घेऊ शकता. ह्या कापडाची डावी वरची बाजू किंवा आपल्या हाताची उजवी बाजू तुम्ही त्रिकोणी आकारात मुडपा. आता बाळाला ह्या त्रिकोणाच्या मधोमध ठेवा. बाळाचे उजवे हात सरळ खाली पकडा. आता त्याच बाजूचे कापड त्याच्या उजव्या खांद्यावरून व हातावरून घेऊन त्याच्या अंगावरून ते डाव्या हाताखालून घ्या आणि बाळाला एका अंगावर करून त्याच्या शरीराखालून घ्या. आता बाळाच्या डावीकडील कापड डाव्या खांद्यावरून व डाव्या हातावरून घेऊन बाळाच्या अंगावरून व्यवस्थित गुंडाळून उजव्या बाजूने बाळाच्या अंगाखालून काढा. असे करताना बाळाचे पाय सुद्धा नीट पकडून ठेवावे लागतील. आता खालील पायाकडील कापड वर घ्या व डावीकडील राहिलेले कापड हे पायावरून व अंगावरून गुंडाळून उजव्या अंगाकडून अंगाच्या खालून घेऊन ते टोक सोडून द्या. आता उजवे टोक व कापडाचे डावे टोक हे दोन्ही एकत्र बांधा.